प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपला सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या हक्काच्या भीम पॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, रामदास आठवले यांच्या राजकीय भूमिकेबद्दल अनेक मतमतांतर आहेत. रामदास आठवलेंच्या राजकीय भूमिका कुणाला पटतात तर कुणाला पटत नाही. रामदास आठवलेंच्या राजकीय भूमिका पटणारे ज्या पद्धतीनं त्यांचे असंख्य चाहते आहे, असंख्य कार्यकर्ते आहेत, त्या पद्धतीनं रामदास आठवलेंच्या राजकीय भूमिका न पटणारे सुद्धा लाखोच्या संख्येमध्ये आहे आणि रामदास आठवलेंच्या राजकीय भूमिकेची चिरफाड करणारे सुद्धा या समाजामध्ये आहे. अर्थात मी स्वतः रामदास आठवलेंच्या राजकीय भूमिकेचा विरोधक आहे, राजकीय विरोधक आहे. रामदास आठवलेंच्या अलीकडच्या काळातील ज्या भूमिका आहे, म्हणजे या 8-10 वर्षामधल्या त्या न आवडणाऱ्या भूमिका असल्यामुळे मी नेहमी रामदास आठवले यांच्या राजकीय भूमिकेवरती रोखठोक भाष्य करत आलोय. रामदास आठवलेंच्या संदर्भात नेहमी सडेतोड पद्धतीनं बोलत आलो, लिहित आलोय आणि त्या पद्धतीनं त्यांच्या राजकीय भूमिकेचा नेहमी समाचार घेतला. परंतु रामदास आठवले यांची राजकीय भूमिका कोणाला पटो न पटो, परंतु माणुसकीच्या दृष्टीनं हा नेता मात्र कार्यकर्त्यांच्या मदतीला धावून जाणारा नेता आणि कार्यकर्त्यांची पदोपदी काळजी घेणारा नेता म्हणून रामदास आठवलेची जी ख्याती आहे किंवा ओळख आहे ती मात्र नेहमी आठवलेंबद्दल एक व्यक्तिशः आदर व्यक्त करणारी त्यांची ती माणुसकीची कार्यकर्त्यांबद्दलची असणारी भावना ही नेहमी त्यांच्याबद्दल आदर निर्माण करते. रामदास आठवले मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांची भूमिका, राजकीय भूमिका कोणाला पटो न पटो, परंतु हा माणूस एक खऱ्या अर्थानं पॅन्थर आहे, खऱ्या अर्थानं एक कार्यकर्ता आहे, लढवय्या कार्यकर्ता आहे. ते नेता या भूमिकेमध्ये कधी वावरत नाही आणि एखाद्याला जर जीव लावायचं म्हटलं तर ते प्रचंड म्हणजे मनापासून जीव लावतात. राजकीय भूमिकेमध्ये देखील वावरताना ते त्या पद्धतीनेच भूमिका आपले घेत राहतात. ज्या वेळेला ते काँग्रेसबरोबर गेले, म्हणजे 1989मध्ये पहिल्यांदा त्यांनी काँग्रेसबरोबर राजकीय युती केली, त्याही वेळेला रामदास आठवले यांची जी ओळख होती पॅन्थर म्हणून, ती पॅन्थर ही ओळख निघून महाराष्ट्रामध्ये त्यांना शरद पवारांचे मानसपुत्र अशी नवी ओळख प्राप्त झाली. म्हणजे इतके ते त्या पक्षाबरोबर इमाने इतबारे राहिले, त्यांच्याबरोबर ते प्रामाणिकपणे राहिले. परंतु त्यानंतरच्या राजकीय प्रवासामध्ये काही गोष्टी घडल्या आणि रामदास आठवले यांचे दिल्लीमधील घरातून त्यांना म्हणजे त्या घरातून त्यांचे सामान बाहेर फेकले गेले, रस्त्यावरती फेकले गेले आणि रामदास आठवले गिरायला पेटले. गिरायला पेटल्याच्या नंतर म्हणजे रामदास आठवले यांनी कधी तत्ववादी राजकारण कधी केलेले नाही, ते तत्ववादी कधी राहिलेले नाहीये. त्यामुळे त्यांनी थेट शिवसेनेबरोबर युती केली. ज्या शिवसेनेबरोबर संपूर्ण हयात त्यांनी घालवली संघर्ष करण्यामध्ये, ज्या शिवसेनेबरोबर फायटिंग करण्यामध्ये त्यांनी पूर्ण आपली राजकीय हयात घालवली, त्या शिवसेनेबरोबर युती करताना आठवलेंना काही वाटलं नाही. त्यानंतर आठवले हे थेट भारतीय जनता पक्षाच्या कळपात गेले, भारतीय जनता पक्षाबरोबर गेले. तिथंही जाऊन त्यांनी अतिशय इमानदारीनं भारतीय जनता पक्षाची पाठराखण केली. हे आपण पाहतो. लोकसभा जिथं जनतेचे प्रश्न मांडायचे असतात, गोरगरिबांच्या, दीनदलितांच्या, आदिवासींच्या, वंचितांच्या, शोषितांच्या प्रश्नांवर ते आठवले काही बोलतील ही अपेक्षा असताना आठवले मात्र त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मोदींची पाठराखण करताना सगळं साऱ्या दुनियेला माहिती आहे की ते अक्षरशः त्या ठिकाणी कविता वगैरे म्हणत राहतात. अर्थात ठीक आहे, रामदास आठवले यांच्याबद्दल कोणी गंभीर त्यांच्याकडे राजकीय नेता म्हणून पाहत नाही. परंतु असं जरी असलं, एकीकडं हा जरी रामदास आठवलेचा चेहरा असला तरी दुसरीकडे मात्र रामदास आठवले हा खरा कार्यकर्त्यांसाठी झटणारा नेता आहे. याची प्रचिती वारंवार येते. कार्यकर्ता रामदास आठवलेंना मानणारा कार्यकर्ता जो कोणी असेल, मग त्याच्या बर्थडेला म्हणा, जन्मदिवसाला, त्याच्या मुलांच्या म्हणा किंवा त्याच्या स्वतःच्या जन्मदिवसाला म्हणा किंवा लग्न कार्याला म्हणा, त्याच्या सुखदुःखामध्ये म्हणा, आठवले नेहमी धावून जातात. कार्यकर्त्यांना आधार बांधतात, कार्यकर्त्यांना धीर देतात. आता काल परवाची गोष्ट, संपूर्ण मुंबईमध्ये प्रचंड पावसानं कहर केलेला होता, थैमान मांडलं होतं, शाळा कॉलेजांना सुट्टी जाहीर केलेली होती. इतका प्रचंड पावसानं त्या ठिकाणी तुफान मांडलेलं असताना रामदास आठवलेंचे एक कार्यकर्ते मुंबईतील चेंबूर भागातील PL Lokhande मार्गावर यशवंत आपलं राजकुमार यशवंत कांबळे नावाचे त्यांचे कार्यकर्ते, या राजकुमार यशवंत कांबळे यांचे निधन झाले. त्या निधनाचा म्हणजे जलदान विधीचा कार्यक्रम चेंबूरच्या PL Lokhande मार्गावर होता. पावसानं प्रचंड तुफान पावसानं पूर्ण मुंबई तुंबलेली असताना रामदास आठवले सारखा केंद्रीय मंत्री, राष्ट्रीय नेता त्या भर पावसामध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन आधार देण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी भर पावसामध्ये येतो आणि ते पीएन लोखंडे मार्गावरील तो चिखल गारा तुडवीत तुडवीत ते रस्ते, त्या आडवळण्याच्या त्या गल्ल्या वळ्या पादाक्रांत करत पायी पायी तुडवत ते त्या कार्यकर्त्याच्या घरी जातात, कार्यकर्त्याच्या कुटुंबियांना आधार देतात, धीर देतात. आणि खरं ही माणुसकी आजच्या राजकारणामध्ये कुठं पाहायला मिळत नाही. एक राष्ट्रीय स्तरावरती म्हणलं राहुल गांधी हे मणिपूरमध्ये जातात, तिथल्या दुःखितांना पीडितांना का छातीशी धरतात, कवटाळतात आणि एकीकडे रामदास आठवले या आपल्या कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात. कुठंतरी हे नेते लोकांना आपलेसे वाटतात आणि म्हणून रामदास आठवलेंनी कोणतीही राजकीय आघाड्या केल्या, युत्या केल्या, न पटणाऱ्या राजकीय भूमिका घेतल्या तरी सुद्धा कार्यकर्ता रामदास आठवलेंना चिकटून आहे, रामदास आठवलेंपासून तो दूर जात नाही. याला कारण रामदास आठवलेंमधला माणुसकीवाला नेता हा अजून जिवंत आहे, कार्यकर्ता जिवंत आहे आणि कार्यकर्त्यांना आधार देणारा नेता म्हणून रामदास आठवलेंकडे पाहिलं जातं. आणि म्हणून मी नेहमी अगोदर म्हटल्याप्रमाणे की रामदास आठवलेंचा मी राजकीय विरोधक आहे, त्याच्या राजकीय भूमिका मला सध्याच्या पटत नाही. 2014च्या आधीच्या त्यांच्या ज्या भूमिका होत्या त्या भूमिकेचा सर्वात मोठा समर्थक मी, परंतु त्याच्यानंतर त्यांनी ज्या भूमिका घेतल्या त्या न पटणाऱ्या भूमिका असल्यामुळे साहजिकच रामदास आठवले या व्यक्तीबद्दल आदर मनात ठेवून त्यांच्या राजकीय भूमिकेचा मात्र आम्ही समाचार घेतला. आजही रामदास आठवलेंबद्दल आमच्या मनामध्ये पूर्वीचा पॅन्थर जर आठवला, आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे. त्या माणसानं त्याही काळामध्ये समाजासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या, नामांतरासाठी त्यांनी जेलभरो आंदोलन केली, संघर्ष केला, तो संघर्ष विसरता येणार नाही. त्यामुळं परंतु त्यांच्या राजकीय भूमिकेचं मात्र आम्हाला समर्थन करता येणार नाही. त्यांच्या राजकीय भूमिकेचा आम्ही नेहमीच विरोध केलेला आहे. परंतु माणुसकीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं करतो आहे की आठवले सारखा नेता त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटला, हे त्या कार्यकर्त्याचं कुशल कर्म आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अर्थात रामदास आठवले ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना जपतात, माझी अपेक्षा आहे की आठवले यांनी बाबासाहेबांचे विचार ते विचार सुद्धा जपले पाहिजे. कार्यकर्ता कार्यकर्ता आहेच, कार्यकर्त्याला आधार देणे नेत्याचे काम आहेच आहे आणि आठवले अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते भूमिका बजावतात, त्याबद्दल वावगं दुमत नाही. परंतु आठवले यांनी आता आंबेडकरी विचारांना सुद्धा जपलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे, आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. एवढी मात्र अपेक्षा त्यांच्याकडून बाळगायला हरकत नाही. थांबतो. नमस्कार.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.